जर तुम्ही विधानसभेमध्ये कुंडांना दे प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच चू सुरक्षित नाहीये जमा ना करा सर <देखे> <प्लस्त> <देखे>

तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला सांगा कोणी केला जोरात बोला महाराष्ट्राला समजतो कोणी हल्ला केला आम्हाला याच्यापेक्षा जास्त काही पुरावा द्यायचे नाही जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच जू सुरक्षित नाहीये मी स्वतः ट्विट टाकलंय मला आई बहिणीवर शिया दिल्या आहेत तुला मारून टाकू कुत्रा काय काय लिहिलंय चालू आहे काय विधानसभेत भाषण करून बाहेर आलो आणि थोडासा मोकळे हवा घ्यायला बाहेर गेलो होतो मलाच मारण्यासाठी आले होते सगळे म्हणजे विधानसभेमध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार काय गुन्हा आमचा कुठेतरी मवाल्यासारखा येतो आमच्या आई बहिणी ओला शिव्या देतो त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा ना अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात करून टाका पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून